बाबासाहेबांचं नाव आहे त्याला तुम्ही संपवायला निघाला पालकमंत्र्यांची फार नाही पण बालकमंत्र्यांची ही चुप्रात घ्यावी मला मीडियाशी केलं नाही मॅडम मला सस्पेंड केलं की डालूचे गाड्या उठसील ही माती काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख मला सस्पेंड करू शकता कारण बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वा जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही पालक ना पण ना। लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे बाबासाहेबांचं नाव मग तरी लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत घेतली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ता सम्मान केला आहे त्याच नाव बनू शकता नाही サガラのポリ。